हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. सव्वीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक सव्वीस. भगवान श्रीकृष्ण आपल्या विभूतींबद्दल सांगताना अर्जुनाला या सव्वीसाव्या श्लोकात म्हणत आहेत, अश्वस्थ सर्व वृक्षाणां देवर्षीणां च नारदः गंधर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः. भाषांतर, सर्व वृक्षांमध्ये अश्वस्थ वृक्ष मी आहे आणि सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे आणि सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. तर शब्दशः अर्थ आपण बघितले तर दिला आहे अश्वस्थ म्हणजे कोणता वृक्ष आहे? हा वटवृक्ष आहे. तर सर्व वृक्षांमधला वटवृक्ष आहे ते मी आहे असं भगवंत म्हणत आहेत. देव ऋषीणाम, तर देवतांमधले जे ऋषीगण आहेत त्यांना म्हटलं जातं देवर्षी. तर सगळे देवर्षी आहेत त्यांमध्ये नारद मुनी आहेत, ते श्रेष्ठ आहेत आणि भगवंत म्हणतायत ते नारद मुनी मी आहे. मग गंधर्वाणाम, गंधर्व लोकातील जे गंधर्व आहेत त्यांमधला चित्ररथ आहे तो मी आहे. आणि सिद्धानाम, जे सगळे सिद्ध पुरुष असतात त्यांमध्ये कपिल मुनी आहे तो मी आहे. तर हे आपण शब्दशः अर्थ बघितले आहेत. आता गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या सव्वीसाव्या श्लोकामध्ये म्हणतात, अश्वत्थ वृक्षामध्ये पूज्यत्व हा गुण आहे. मी सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ म्हणजे वटवृक्ष आहे. देवतांमधील ऋषींपैकी जो परमभक्त असलेला श्रील नारद आहे, म्हणजेच भगवंतांचे परमभक्त असलेले जे श्रील नारद मुनी आहेत ते मी आहे. तर नारद या शब्दाचा अर्थ आहे नार म्हणजे भगवान नारायण आणि द म्हणजे देणारा. तर भगवंतांची भक्ती इतरांना देऊ शकणारा असे असे हे नारद मुनी आहेत. तर आपण श्रीमद भागवतममध्ये अनेक सारे राजे, अनेक सारे भक्त यांच्या कथा वाचतो आणि आपल्या लक्षात येतं आहे, आता हे नारद मुनींचा उल्लेख आहे म्हणून, की अनेक जणांना नारद मुनींनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि असे हे सगळे भ नारद मुनींसारख्या महान भक्तांकडून भक्ताकडून मार्गदर्शन प्राप्त झालेले हे सगळे वेगवेगळे राजे आहेत, वेगवेगळे लोक आहेत, ते महान भक्त बनले. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की गंधर्वांमध्ये गायनामध्ये उत्कृष्ट असणारा जो चित्ररथ आहे गंधर्व, तो मी आहे. आणि जे सिद्ध पुरुष आहेत, सिद्ध पुरुष म्हणजे ज्यांच्याकडे अणिमा, महिमा, लघिमा अशा प्रकारच्या अनेक साऱ्या सिद्धी असतात, तर त्या सिद्ध पुरुषांमध्ये मी कर्दम मुनींचा पुत्र कपिल मुनी आहे. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली गीताभूषण आहे, गीताभूषण टीका ती पूर्ण झाली आहे. आता तात्पर्य वाचूया आपण. तात्पर्य, अश्वत्थ वृक्ष, वटवृक्ष हा सर्वात उंच आणि अत्यंत सुंदर वृक्षांपैकी एक आहे. भारतातील लोक आपल्या प्रातःकालीन प्रतिदिन पूजन अर्चन विधीमध्ये वटवृक्षाचेही पूजन करतात. तर वटवृक्षाबद्दल आपल्याला सांगायला सांगायची काही वेगळी आवश्यकता नाही आहे. आपण सगळेच जण वटवृक्षाची महानता जाणतो. पुढे वाचूया. देवदेवतांमध्ये नारदांचीही ते पूजा करतात. म्हणजे हे जे लोक आहेत, भारतातील लोक, ते जाणतात की देव देवांमधले जे ऋषी आहेत नारद मुनी, तर नारद मुनींचंही पूजन केलं जातं, कारण नारद मुनी हे सर्वश्रेष्ठ भक्त आहेत. म्हणून नारद हे भक्त रूपामध्ये श्रीकृष्णांचे प्रतिनिधी आहेत. पुढे गंधर्व लोकामध्ये, हां तर नारद मुनींबद्दल एक सांगितलं जातं की नारद मुनी आहेत त्यांना भगवंतांनी एक विशेष शक्ती प्रदान केलेली आहे. तर ते भगवंतांची भक्ती आहेत, ते इतरांना देऊ शकतात. नारद, भगवंतांची भक्ती, नारायणांची भक्ती ते सहजपणे पुढच्या व्यक्तीला देऊ शकतात.
तर नारद मुनी आहेत ते सदैव भक्ती मार्गाचा प्रचार करत सगळीकडे फिरत असतात. कधी या ब्रह्मांडामध्ये तर कधी त्या ब्रह्मांडामध्ये, कधी या ग्रहलोकामध्ये तर कधी त्या ग्रहलोकामध्ये, कधी भौतिक जगतामध्ये तर कधी कधी आध्यात्मिक जगतातही नारद मुनी जाऊ शकतात. असे नारद मुनी आहेत ते कुठेही जाऊन आपला प्रचार करू शकतात. तर असे हे जे नारद मुनी आहेत त्यांच्याबद्दल एक भजन आहे, त्यात म्हटलं आहे,
नारद मुनी बाजाय वीणा राधिका रमण नामे, नारद मुनी बाजाय वीणा राधिका रमण नामे, नाम मनी उदित हय भकत गीत सामे, नारद मुनी बाजाय वीणा राधिका रमण नामे. तर असे हे जे नारद मुनी आहेत ते आपली वीणा वाजवत आहेत, मधुर स्वरात वाजवून श्री राधिका आणि श्री रमण म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचं नामगान करीत आहेत.
तर नारद मुनींचं एकच कार्य, भगवंतांच्या भक्तीचा प्रचार करत सर्वत्र फिरणं. पुढे वाचते आहे, गंधर्व लोकांमधील सर्व गंधर्व अत्यंत मधुर आवाजात गायन करतात आणि या गंधर्वांमध्ये चित्ररथ सर्वोत्तम आहे. सिद्ध मनुष्यांपैकी देवहूती पुत्र कपिल मुनी हे श्रीकृष्णांचे रूप आहेत. कपिल मुनींना श्रीकृष्णांचा अवतार मानण्यात येत अवतार मानण्यात येते आणि त्यांनी सांगितलेल्या तत्वज्ञानाचा उल्लेख श्रीमद भागवतात करण्यात आला आहे. तर श्रीमद भागवतचा तिसरा जो स्कंद आहे त्यामध्ये देवहूती आणि कर्दम मुनी आहेत यांचे पुत्र म्हणून हे जे कपिल देव आहेत त्यांचा उल्लेख येतो. तर कपिल देव आहेत ते भगवंतांचा अवतार आहेत आणि त्यांनी सांख्य योग हे ज्ञान प्रसारित केलं. तर त्यांना म्हटलं त्या, त्या, असं म्हटलं जातं की त्यांनी म्हणजे या कपिल मुनींनी आस्तिक सांख्ययोगाचा प्रचार केला. म्हणजे काय केलं, सांख्ययोग म्हणजे काय, तर हे सगळं भौतिक जगत आहे त्यामध्ये विविध तत्व आहेत. जसं आपण म्हणतो की पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. तर अनेक सारी असे भौतिक घटक या भौतिक जगतात आहेत, तत्व आहेत. त्यांचा डिटेल अभ्यास ह्या कपिल मुनींनी दिलेला आहे, हे ज्ञान दिलेलं आहे. तिसऱ्या स्कंदात याबद्दल आपण वाचू शकतो. तर असे हे जे कपिल मुनी आहेत ते स्वतः भगवंतांचा अवतार आहेत आणि ही सगळी जी या भौतिक जगतातील घटक तत्व सगळं सांगताना कपिल मुनींनी भगवंतांच्या सं संबंधात त्या सगळ्यांचा उल्लेख केलेला आहे. तर पुढे वाचूया, म्हणजे आपण हे काय कसली चर्चा करतो आहे ते समजेल. पुढे प्रभुपाद देत आहेत की त्यानंतर आणखीन एक कपिल विख्यात झाला. तर सेम समान नावाची अनेक सारे लोक येतात. जसं आपण आता कपिल मुनी म्हणतो आहोत, पण काही वर्षापूर्वी भारतामध्ये एक क्रिकेटपटू जो प्रसिद्ध होता त्याचं नाव होतं कपिल देव. पण तो काय आहे, साधा साधारण मनुष्य आहे आणि तो क्रिकेट खेळणारा एक खेळाडू होता. पण इथे जो उल्लेख आहे प्रभुपाद करतायत तो एक कपिल होता, तो विख्यात झाला. तर त्यांनी सुद्धा हे जे सांख्य योग आहे त्याचाच प्रचार केला. विविध घटक कसे आहेत, काय आहेत, पंचमहाभूत म्हणजे काय, वेगवेगळ्या गोष्टींचा माहिती दिली लोकांना. मात्र तो कसा होता, नास्तिक होता. म्हणून इथे दिलंय बघा, पण त्याने सांगितलेले तत्वज्ञान हे नास्तिकवादी आहे, म्हणून या दोघांमध्ये फार अंतर आहे. तर जे तिसऱ्या स्कंधात देवहूती आणि कर्दममुनी यांचा मुलगा दे कपिल मुनी आहेत ते वेगळे, कारण त्यांनी आस्तिक सांख्ययोगाचा प्रचार केला. मात्र अनेक प्रचंड काळानंतर जो कपिल म्हणून एक विख्यात झाला तो कसा होता, नास्तिक, न अस्ति भगवान, भगवंतांना नाकारणारा तो होता. आणि त्यामुळे त्यांनी जे काही तत्वज्ञान सांगितलं, म्हणजेच त्यांनी जे काही ज्ञान दिलं त्यामध्ये त्याने भगवंतांना नाकारलेलं आहे, भगवंतांचं अस्तित्वच त्यांनी नाकारलेलं आहे. तर म्हणून इथे शेवटी दिलंय की या दोघांमध्ये फार अंतर आहे. समान नावाचे असले तरी एक आस्तिक आहेत आणि एक नास्तिक आहेत. तर हा जो दहावा अध्याय आहे त्याची सुरुवात झाली त्यावेळी आपण वाचलं होतं की भगवान श्रीकृष्णांविषयी आपण जितकं जास्त श्रवण करू, जितकं जास्त वाचू, तितकं काय आहे आपलं भगवंतांवरचं जे प्रेम आहे ते वाढत जाईल, आपला भक्तिभाव वाढेल, आपला सेवाभाव वाढेल आणि अशा प्रकारे भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये आपली प्रगती होत जाईल.
त्यामुळे असं सांगितलं जातं की भगवंतांविषयी आपण नेहमी श्रवण केलं पाहिजे, रोज श्रवण केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला भक्ती करायला आणखीन प्रेरणा मिळते.
तर आज आपला हा सव्वीसावा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.